Ram Ram, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी दोन चार दिवसापासून रेसिपी येत नाही आहे मैत्रिणींनो. खूप काम आहे माझ्या मागं, लग्नाचे धावपळ आहे. बघा आता आपण आज ना लग्नाचे वडे घातले. तर बघा आता हे वड्याची सुरुवात झालेली आहे. कसं करायचं, काय करायचं, केले वडे झाले आपले. आता आपलं तुळजापूर, पंढरपूर हे ते पण जेजुरी पण झालेली आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळं रेसिपीला काही दोन तीन दिवस टाईम भेटला नाही मला टाकायला. तर आता हे दोन चार चार आठ दिवस असंच होईल मैत्रिणींनो, रेसिपी येईल किंवा नाही येईल, असे व्हिडिओ टाकत जाईल मी. तुम्हाला आवडले तर सांगा मला कसे काय चांगले वाटले कमेंटमध्ये. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. बघा आता आपण इथं वडे तोडतोय. असे छान वडे तोडायचं काम चालू आहे आमचं. आता लग्नाची खूप धावपळ आहे मैत्रिणी माझ्या मागं. एक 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 चालूच आहे. आता आपले व्हिडिओ येतील उद्या. तुळजापूरला गेलेले, पंढरपूरला गेलेले, अक्कलकोट सगळीकडे जाऊन आले मैत्रिणींनो मी. या लग्नाच्या निमित्त निमित्ताने सगळे देवदर्शन झाले. तर आता मी ते व्हिडिओ टाकणार आहे. रेसिपी का नाही, रेसिपी नाही येणार आपली आता दोन चार दिवस. ते देवदर्शनाचेच व्हिडिओ येतील, तर तुम्ही बघा, तुम्हाला पण बघायला खूप आवडतील. तुमचे पण दर्शन होऊन जातील व्हिडिओमध्ये बघून मैत्रिणींनो. आता हे पाच जणी बाया वडे तोडून घेतोय आम्ही. इतके छान झाले वडे, खूप मस्त. हे बघा कसं सजवलं छान मस्त. तुम्हाला जर आवडलं तर कमेंट करा.